नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर फक्त महिलांसाठी अतिशय महत्त्वाच्या किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर एक, आठवड्यातून एकदा किंवा दोनदा प्रत्येक महिलेने चेहऱ्याला स्क्रबिंग केले पाहिजे. त्यामध्ये दोन चमचे कॉफी पावडर आणि कोरफडीचा गर मिसळून चेहऱ्यावर हलक्या हाताने स्क्रब करा. यामुळे तुमचा चेहरा अतिशय चमकदार असा होतो. प्रत्येक महिलेसाठी अतिशय महत्त्वाची व खास टिप नंबर दोन, महिलांनी नेहमी आपल्या आरोग्याकडे लक्ष दिले पाहिजे. त्यासाठी रोज रात्री झोपताना एक ग्लास कोमट दूध पिऊन झोपावे. यामुळे तुमचे हाडे नेहमी मजबूत राहतात. सुंदर दिसण्यासोबतच आपलं स्किनची देखील काळजी घेणं महत्त्वाचं असतं. टिप नंबर तीन, जेव्हा जेव्हा चेहऱ्यावर फाउंडेशनचा वापर कराल त्या त्यावेळेस फाउंडेशनमध्ये थोडेसे खोबरेल तेल मिक्स करावे. यामुळे चेहरा ड्राय होत नाही आणि मेकअप बऱ्याच काळ टिकतो आणि आपली स्किन देखील ग्लोईंग राहते. तर ज्या ज्या वेळेस तुम्ही चेहऱ्यावरती फाउंडेशन करत असाल त्यावेळेस तुम्ही ही टिप नक्की फॉलो करा. टिप नंबर चार, खोबरेल तेल चेहऱ्यावरती मॉइश्चरायझिंगचे काम करते. त्यामुळे त्यांची त्वचा ड्राय असेल त्या सर्व महिलांनी आठवड्यातून एक ते दोन वेळेस चेहऱ्यावर खोबरेल तेलाने मालिश अवश्य करावी. यामुळे ब्लड सर्क्युलेशन चांगले होते आणि आपली स्किन देखील ग्लो करते. तर सुंदर दिसण्यासाठी व त्वचेचं आरोग्य व्यवस्थित राहण्यासाठी ही ट्रिक्स फॉलो करा. टिप नंबर पाच, ॲब्रोचे केस चमकदार आणि काळे करण्यासाठी ॲब्रोवर रोज रात्री वॅसलीन लावावे. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर सहा, जर तुमचे ओठ खूपच जास्त काळपट झाले असतील तर थोडेसे मध, लिंबाचा रस आणि साखर मिक्स करून आठवड्यातून दोन ते तीन वेळेस ओठांना स्क्रब करा. यामुळे तुमच्या ओठांचा काळपटपणा कमी होईल. साधी सोपी पण कामी येईल अशी खास टिप नंबर सात, आपल्या डोक्यावर जर हलकेच पांढरे केस आले असतील आणि कुठेतरी फंक्शनला जायचे असेल आणि अशा वेळेस कलर करायला जर तुमच्याकडे वेळच नसेल तर पांढऱ्या केसांना थोडेसे काजळ लावा. यामुळे पांढरे केस लपले जातात आणि आपले सौंदर्य देखील यामुळे वाढते. तर प्रत्येक सुगरणीने जर तुमच्यावर पण अशी वेळ आली तर नक्की ही ट्रिक्स फॉलो करू शकता. टिप नंबर आठ, ग्लिसरीन आपली त्वचा मऊ व कोमल ठेवते, म्हणून चेहऱ्यावर ग्लिसरीन वापरावे. हवे असल्यास फेस पॅकमध्ये थोडेसे ग्लिसरीन मिक्स करून देखील तुम्ही चेहऱ्यावर लावू शकता. प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी महत्त्वाची टिप नंबर नऊ, ज्या महिलांचे हिमोग्लोबिन कमी आहे त्यांनी रोज सकाळी गूळ व शेंगदाणे खावेत. तसेच आहारामध्ये बीट, सफरचंद, गाजर याचा समावेश नक्की करावा. प्रत्येक महिलेने फॉलो करण्यासारखी खास टिप नंबर दहा, पाण्यामुळे आपली त्वचा चमकदार राहते, त्यामुळे आपल्या आहारामध्ये पाण्याचे प्रमाण योग्य ठेवावे. तसेच रोज सकाळी हलके कोमट पाणी, तहान असेल तेवढेच पाणी प्यावे. यामुळे शरीरातील घाण निघून जाते व आपली त्वचा यामुळे चमकदार होते किंवा बनते. अतिशय महत्त्वाची व खास टिप नंबर अकरा, ज्या महिलांचे वजन खूप जास्त आहे त्यांनी सकाळी लवकर उठून योगा करावा. तसेच आहारामध्ये हलके पदार्थ खावेत. यामुळे वजन लवकर कमी होईल आणि तुमचे सौंदर्य देखील यामुळे वाढेल. साधी सोपी पण प्रत्येक महिलेने लक्षात ठेवण्यासारखी खास टिप नंबर बारा, चेहऱ्यासाठी साबण वापरू नये. यामुळे चेहऱ्यावरची स्किन खराब होते. चेहरा धुण्यासाठी नेहमी फेसवॉशचा वापर करा आणि फेसवॉश देखील माइल्ड म्हणजे कमी केमिकलयुक्त असावा. तर सुंदर दिसण्यासाठी प्रत्येक स्त्रीने ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर तेरा, चेहऱ्यावरची जास्तीची चरबी कमी करायची असेल तर रोज फेस योगा करावा. महिलांसाठी खास टीप नंबर चौदा, चेहऱ्यावर जर डाग पडले असतील तर त्यावर हळद पावडर गुलाब पाण्यात मिसळून त्या डाग पडलेल्या जागेवर म्हणजेच त्या डागावर लावावी. सतत हा उपाय केल्याने डाग लवकर कमी होतात. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर पंधरा, आपल्या आहारामध्ये नेहमी नियमितपणे सकाळी ग्रीन टीचे सेवन आवश्यक करावे. यामुळे वजन तर कमी होतेच, शिवाय चेहरा देखील आपला ग्लो करतो. कोणीही सांगितली नसेल अशी खास टीप नंबर सोळा, प्रेग्नेन्सीमध्ये नारळ पाण्याचे सेवन केल्याने शरीरातील पाणी कमी होत नाही. यामुळे नॉर्मल डिलिव्हरी होण्यास मदत होते. निरोगी शरीर राहण्यासाठी साधी सोपी पण खास टीप नंबर एकोणीस, नारळ पाणी सर्वांनीच आठवड्यातून दोन ते तीन दिवस प्यावे. यामुळे केस वाढतात आणि चेहऱ्याचा रंग देखील सुधारतो.
प्रत्येक महिलेसाठी खास टीप नंबर वीस. मानेचा काळपटपणा कमी करण्यासाठी एक चमचा बेसन पीठ, तांदुळाचे पीठ, मसूर डाळीचे पीठ, थोडीशी हळद, अर्धा चमचा लिंबाचा रस आणि एक चमचा बटाट्याचा व टोमॅटोचा रस मिक्स करून मानेवर लावावा. पंधरा मिनिटांनी घासून धुवावे. यामुळे एका आठवड्यातच मानेचा काळपटपणा दूर होतो. प्रत्येक महिलेसाठी अतिशय महत्त्वाची टीप नंबर एकवीस. ज्या महिलांची मासिक पाळी खूप उशिराने येत असेल तर तारखेच्या एक आठवडा आधीपासून रोज पपई, अननस याचे सेवन करावे. यामुळे मासिक पाळी वेळेवर येईल. अत्यंत उपयुक्त व खास टीप नंबर बावीस. तसेच तारखेच्या आधी मासिक पाळी येत असेल तर आहारातील गरम पदार्थाचे सेवन टाळावे. यामुळे मासिक पाळी योग्य तारखेला येईल. टीप नंबर तेवीस. मासिक पाळी पुढे ढकलण्यासाठी कोणत्याही मेडिसिनचा वापर करू नये. यामुळे शरीरावर साईड इफेक्ट होतात. तसेच मासिक पाळी देखील इनरेग्युलर होते. अतिशय उपयुक्त व खास टीप नंबर चोवीस. तसेच कुठल्याही आजारातून बरे होण्यासाठी आवश्यक तो आराम करावा. यामुळे लवकर रिकवर होण्यास मदत होते. टीप नंबर पंचवीस. महिलांनी प्रसूतीनंतर डिंक, अळीव, ड्रायफ्रूट्स, तूप यापासून बनवलेले लाडू खावेत. यामुळे प्रसूतीमध्ये झालेली शरीराची हानी भरून निघते. टीप नंबर सव्वीस. आपल्या आहारात फास्ट फूडचे सेवन देखील मर्यादित ठेवावे. यामुळे शरीरातील अतिरिक्त प्रमाणात जी चरबी वाढणे, रक्तदाब, मधुमेह अशा आरोग्याच्या तक्रारी अजिबात होत नाहीत. अतिशय खास व महत्त्वाची टीप नंबर सत्तावीस. सर्व महिलांनी एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, शिळे अन्न खाणे आरोग्यासाठी चांगले नसते. यामुळे शरीराला कुठलीही पोषण मिळत नाहीत. म्हणून अन्न लागेल तेवढेच बनवा. कमी पडले तरी चालेल, परंतु शिळे अन्न खाऊ नका. यामुळे शरीरात वेगवेगळ्या प्रकारचे आजार निर्माण होतात. जर चुकून उरले तर प्राणी पक्ष्यांना तुम्ही ते शिळे अन्न खाऊ घाला. यामुळे तुम्हाला पुण्य देखील लाभेल आणि आपले आरोग्य देखील वाचेल. टीप नंबर अठ्ठावीस. वयाच्या चाळीशीनंतर दरवर्षी पूर्ण आरोग्याची तपासणी करून घ्यावी. यामुळे कर्करोगाची लक्षणे असल्यास लवकर निदान करता येते. कारण जास्त करून महिलांमध्ये गर्भपिशवी आणि स्तनांचा कॅन्सर होण्याची समस्या असते. अत्यंत उपयुक्त टीप आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.
टीप नंबर एकोणतीस, शरीरासोबतच आपल्या त्वचेची देखील काळजी घ्यावी लागते. सौंदर्य आणि फिटनेस हीच आपली ओळख असते आणि यामुळेच आपण चार चौघात उठून दिसतो. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर एकतीस, छोट्या छोट्या दुखण्याकडे देखील महिलांनी अवश्य लक्ष द्यावे, दुर्लक्ष करू नये. कारण काही वेळा छोटे दुखणे मोठ्या आजारांचे रूप घेते. म्हणून स्वतःच्या दुखण्यावर योग्य वेळी लक्ष देऊन उपचार करून घ्यावेत. तर प्रत्येक महिलेने ही टीप नक्की फॉलो करा. टीप नंबर बत्तीस, रिकाम्या पोटी चहाचे सेवन करू नये. यामुळे आपल्या आहारातील कॅल्शियम कमी होते आणि भविष्यात डायबिटीजचा देखील धोका वाढू शकतो. प्रत्येक महिलेसाठी साधी सोपी पण खास टीप नंबर तेहतीस, रोज आंघोळीपूर्वी तिळाच्या तेलाने पूर्ण अंगाला मालिश करावी. यामुळे थकवा, आळस दूर होतो आणि दिवसभर ताजेतवाने आपल्याला वाटते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला नक्की शेअर करा. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.